Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहतमध्ये उभारण्यात आलेल्या विनापरवाना प्रार्थना स्थळाच्या कारवाईवरून वातावरण तापलं होतं. हिंदुत्ववादी संघटनांनी महापालिकेत ठिय्या मारून सोमवारपर्यंतची मुदत दिली होती. मात्र महापालिकेनं कारवाई करण्यापूर्वीच लक्षतीर्थ वसाहतमध्ये मुस्लिम समाजानं समजूतदारीची भूमिका घेत ते अनधिकृत स्थळाचं बांधकाम उतरवलं. प्रशासनाला सहकार्य करत संभाव्य वाद टाळण्यासाठी स्वतःहून हे बांधकाम काढून घेतल्याचं मुस्लिम समाज बांधवांनी सांगितलं. लक्षतीर्थ वसाहतमध्ये विनापरवाना प्रार्थनास्थळ सुरू आहे, त्यावर कारवाई करून ते जमीनदोस्त करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली होती. दरम्यान त्या प्रार्थनास्थळावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या पथकानं त्या प्रार्थनास्थळाला कुलूप लावून परत आल्यानं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महापालिकेत आंदोलन केलं होतं. सोमवारपर्यंत त्या स्थळावर कारवाई झाली नाही तर महापालिकेला घेराव घालण्याचा इशारा हिंदुत्ववादी संघटनांनी दिला होता. दरम्यान याबाबत लक्षतीर्थमधील मुस्लिम समाजाची बैठक झाली. त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घेत त्या प्रार्थनास्थळाचं बांधकाम उतरवून घेण्याचा निर्णय झाला. त्यानुसार सायंकाळी मुस्लिम समाजातील तरुणांनी स्वतःहून या प्रार्थनास्थळाच्या शेडचे पत्रे आणि इतर बांधकाम काढून घेतलं. दरम्यान ही जागा आपल्या मालकीची असून धार्मिक विधींसाठी वापरली जात होती. मात्र समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि महापालिका प्रशासनाच्या आवाहनाला सहकार्य करण्यासाठी समाजानं स्वतःहून बांधकाम उतरून घेतल्याचं जागा मालक लिलीभाई गोलंदाज यांनी सांगितलं.
हे जागा माझी स्वतः मालकाची आहे. मालकीची असल्यामुळं मी हे आमच्या समाजा वापरासाठी देत होतो. तर आत्ता सध्या प्रशासन परवा असं झाला निर्णय की बाबा हे परवानगी नाही आहे आणि हे जे तुम्ही स्वतः आपल्या मनानं आणि आपल्या सहखुशीनं हे तुम्ही शेड काढा, म्हणून आम्ही आता निर्णय घेतला की आपण शेड काढून सहकार करूया. प्रशासन आपण आणि जे काय संघटना आमच्या म्हणजे यासाठी विरोध केले त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो की तुम्ही पण आम्हाला सहकार करा, आम्ही तुम्हाला सहकार केले आणि इतर गोष्टीला आम्ही तुम्हाला सहकार करत राहणार. जे काय प्रशासन असेल किंवा महापालिकेचे लोक असतील, पोलीस खातं, सगळ्यांनी आम्ही सहकार करायला तयार आहे.
मुस्लिम समाजातील तरुणांनी हे बांधकाम उतरवून घेत सामंजस्याची भूमिका घेतल्यानं होणारा संभाव्य वाद आणि महापालिकेची कारवाई टळली आहे.